आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
तीन दिवसांपासून हरवलेल्या एका तीन वर्षाच्या चिमुकलीचा मृतदेह हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपात अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडल्याची खळबळजनक घटना घडली होती. हिललाईन पोलिसांनी केलेल्या तपासाअंती मुलीच्या मामाला ताब्यात घेतलाय. उल्हासनगर कॅम्प पाच मध्ये तीन वर्षाची अलिशा मोदी ही कुटुंबासह राहत होती. तीन दिवसांपूर्वी ती हरवल्याची तक्रार कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुरुवारी दुपारी हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपातून दुर्गंधी येत असून अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. संशयावरून मुलीचा मामा जितू मोतीराम नुपे याला ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवत त्याने ही हत्या केल्याची कबुली दिली आहे. तो बहिणीच्या घरी आला असता अलिशाने जितू याच्या हातातील खायची वस्तू काढून घेतली. त्यामुळे रागाने जितूने अलिशाला ढकलून दिलं. या दुर्घटनेत अलिशाच्या डोक्याला मार लागून तिचा मृत्यू झाला. त्याने साडीत गुंडाळत झुडपात नेऊन फेकलं आणि रॉकेल टाकून निवडणुकीच्या दिवशी जाळण्याचा प्रयत्न केला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.